जन्मसाल एकोणावीसशे पासष्ट, वय वर्ष अठ्ठावन्न. या वयात सरकारी माणसं रिटायर होतात, पण आमचा माणूस एकदम टकाटक. आमच्या माणसाचं नाव आहे सोमणांचा मिलिंद. आजही माणूस कसा एकदम फिट्टम फाट आहे. असो, तर ह्या सोमणांच्या मिलिंदचा आणि सप्रेंच्या मधूचा एक अजगराचा हा किस्सा. किस्सा म्हणजे खरं तर असा किस्सा ज्यामुळे सगळ्या भारतात धुमाकूळ झाला होता. जुन्या माणसांना हा किस्सा लक्षात आलाच असेल आपण काय बोलणार आहोत. तर नव्यांसाठी जरा विस्कटून सांगते. आपण बोलतोय त्याच त्या जाहिरातीबद्दल. तर झालं असं, मधुताई सप्रे होत्या मॉडेल आणि साधी सुधी नाही तर एकोणावीसशे ब्याण्णवला मिस इंडिया जिंकणारी सुपर मॉडेल. मिस युनिव्हर्समध्ये सुद्धा तिनं तिसरा क्रमांक पटकावला होता. मिस युनिव्हर्स जिंकण्याच्या एवढ्या जवळ पहिल्यांदाच कोणती तरी भारतीय मुलगी पोहोचली होती. मग काय, ताईंकडे पिक्चर आणि जाहिरातीच्या ऑफर सुरूच होत्या. अशीच एक जाहिरात तिने साईन केली. जाहिरातीमध्ये तिच्या सोबत होता तिचा बॉयफ्रेंड milind soman. दोघांच्या चर्चा आधीच या मुंबईच्या गॉसिप सर्कलमध्ये सुरू होत्या, कारण ते दोघेही तेव्हा लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. मिलिंद भाऊंची सुद्धा त्या काळात चारही बोटं तुपात होती. तो सुद्धा एक सुपर मॉडेल होता. अलिसा चियॉनचा मेड इन इंडिया अल्बम आठवतोय का? म्हणजे काय आठवणारच. हा, कदाचित तुम्ही न कळत गाणं गुणगुणायलाही सुरुवात केली आहे ना? तर तोच तो अल्बम ज्यामध्ये ऑस्ट्रेलिया से लेके अमेरिकापर्यंतचे सगळे लोक अलिशाच्या स्वयंवरासाठी आलेली असतात. ती सगळ्यांना नकार देते आणि शेवटी मेड इन इंडिया लिहिलेल्या बॉक्समधून देखणा मिलिंद बाहेर पडतो. भारतातला आतापर्यंतचा सगळ्यात जास्त गाजलेला हा अल्बम असेल. अलिशा सोबतच मिलिंद सुद्धा लोकप्रियतेच्या शिखरावर होता आणि अशातच ती जाहिरात आली. जाहिरातीसाठी फोटोग्राफी केली होती प्रबुद्ध दासगुप्ता यांनी. प्रबुद्ध दासगुप्ता हे भारतीय फॅशन फोटोग्राफी मधले legend. Black and white photography ही त्यांची खास शैली. एकोणावीसशे एक्क्याण्णवची पूजा बेदीची कामसूत्राची वादग्रस्त जाहिरात सुद्धा त्यांनीच बनवलेली. कितीही वाद झाले तरी प्रबुद्ध दासगुप्ता फोटोमधला दादा माणूस. त्यांनी विचारल्यावर त्यांच्यासाठी मॉडेलिंग करायला नकार कोण देणार? त्यांनी विचारलं मधू आणि मिलिंदनी जाहिरातसाठी शूटिंगला होकारच दिला आणि साल होतं एकोणावीसशे पंच्याण्णव. तर तो जगप्रसिद्ध फोटो असा होता की मिलिंद आणि मधू एकमेकांच्या मिठीत बिलगले आहेत. अंगात त्यांनी फक्त एक अजगर आणि पायात शूज एवढेच कपडे घातलेले आहेत. एखाद्या झाडावर जशी वेल चढते तसा अजगर त्यांच्या शरीरावर चिकटला होता. देवाने वेळ घेऊन बनवलेली ह्या दोघांची बॉडी फोटोमध्ये आणखीनच जास्त सेक्सी दिसत होती. पॅरिसमधल्या म्युझियममध्ये ठेवलेले ग्रीक मूर्तीसारखे प्रमाणबद्ध दिसणारे हे दोघेही पुढे एवढ्या मोठ्या अडचणीत सापडतील ह्याचं त्या स्वतःनाही ठाऊक नव्हतं. टफ कंपनीच्या स्पोर्ट्स शूजची ही जाहिरात होती. तेवीस जुलै एकोणावीसशे पंच्याण्णवला ही जाहिरात संडे मिड डे ह्या नियतकालीन मासिकात छापून आली आणि देशात एक खळबळच उडाली.
एवढी महान परंपरा असणाऱ्या देशात दोन मॉडेल न्यूड फोटोशूट करतायत म्हणजे काय, आणि त्यात तेही मराठी मॉडेल. शांतम पापम हा राष्ट्रीय चर्चेचा विषय झाला होता. पेपरमध्ये मोठ्या मोठ्याने लेख छापून आले होते. जे काही एक दोन न्यूज चॅनल होते तिथे कसं जागतिकीकरण भारतीय संस्कृतीला धोकादायक आहे ह्याचं ते घमासान वाद झाले. आणि त्याच काळात अर्बन नक्षलवाद्यांनी खजुराहोच्या नग्न मूर्त्यांचा विषय काढून milind soman आणि मधु सप्रेला भक्कम पाठिंबाही दिला. शिवसेनेने तर त्या दोघांच्या विरुद्ध आंदोलन छेडले. मधुच्या घराबाहेर बायकांनी आंदोलन केलं आणि तिच्या बाबांना साडी भेट दिली. वन्यजीव प्रेमी संघटना सुद्धा त्यांच्या विरोधात उभ्या राहिल्या. मुंबई पोलिसांच्या सामाजिक सेवे शाखेने madhu sapre, milind soman आणि प्रबुद्ध दासगुप्तासह आठ जणांवर अश्लीलता पसरवल्याचा गुन्हा दाखल केला. एक फोटो एवढा चर्चेत जाण्याचा हा पहिलाच प्रसंग होता. पुढे चौदा वर्षांनी न्यायालयाने सगळ्यांनाच निर्दोष ठरवले, पण तोपर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं. madhu sapre आणि milind soman यांच्यावर बोलचा शिक्का बसला होता. त्यांच्या पब्लिक इमेजमुळे त्यांची पूर्वी जेवढी काही हवा होती तेवढे सगळे पिक्चर त्यांना मिळालेच नव्हते. पुढे दोघांचं ब्रेकअप देखील झालं. ज्यांनी त्यांना साईन केलं होतं त्यांनी देखील त्यांच्याकडनं प्रोजेक्ट्स काढून घेतले. नाही म्हणाला तरी मिलिंद कॅप्टन वोम सारख्या टीव्ही सिरियल्समध्ये आणि सोळा डिसेंबर सारख्या मूव्हीजमध्ये दिसला होता. पण मधुच्या नशिबी एवढं भाग्य नव्हतं. कतरिनाच्या पदार्पणाचा मूव्ही म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या धूममध्ये ती अनेक सुपर मॉडेलच्या गर्दीत दिसली. ती सध्या काय करते? बॉलिवूडच्या दुतोंडी दुनियेला कंटाळून तिने रुपेरी पडद्याला बाय बाय केला आणि एका इटालियन आईस्क्रीम व्यावसायिकाशी तिने लग्न केले आणि इटालियनच्याच एका छानशा शहरात ती संसार करते. इंदिरा नावाची तिला एक गोड मुलगी सुद्धा आहे. फोटोग्राफर प्रबुद्ध दासगुप्ता त्यांची बंडखोर फोटोग्राफी करतच राहिला. अनेक आंतरराष्ट्रीय सन्मानही त्याने मिळवले. दोन हजार तेरा साली गोव्यामध्ये हार्ट अटॅकने त्याचा मृत्यू झाला. आणि milind soman आजही रॉकिंग आहे. बाजीराव मस्तानीमध्ये तो एका छोट्या भूमिकेत दिसला. स्विमिंग, सायकलिंग, रनिंग याची कसोटी पाहणाऱ्या आयर्न मॅन ह्या स्पर्धेचं चॅलेंज पूर्ण करून त्याने अनेक किताब मिळवले. आज कुठल्या ना कुठल्या मॅरेथॉनमध्ये तो धावताना दिसतोय. टफ कंपनीचे शूज तो आज घालत असेल का नाही हे माहित नाही, बहुधा नसेलच घालत. पण आता त्याचं लग्न झालंय आणि तो सेटलही झालाय. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न की त्या अजगराचं काय झालं असेल? एवढ्या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार असणारा तो अजगर सगळ्यात जास्त एन्जॉय तर त्यानंच केलं असणार. त्या काळातल्या सगळ्या सिंगल भिडूंनी त्याला अगदीच शिव्या घातल्या असतील. पण पुढे त्याचं काय झालं आम्हाला पण ठाऊक नाही. तुम्हाला काही अंदाज? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अर्थातच अशा व्हिडिओसाठी आमच्या BolBhiduच्या पेजला सबस्क्राईब करा.